सर्वात सूक्ष्म काही असेल तर विचारच. म्हणूनच अस्वस्थ उद्ध्वस्त करण्याची त्याची शक्ती अफाट. दुःख आणि डोंगर ह्यांच्यात फार साम्य असतं. लांब अंतरावरून दोन्ही गोजिरी दिसतात. एका डोंगराला पार करावं तर त्याच्या मागे दुसरा डोंगर असतोच. तसंच दुःखाचं. जवळ गेलं की ह्या दोन्ही गोष्टी पार करता येणार नाहीत असं वाटतं. त्याचं रौद्र रूप लांब गेलं की गोजीरवाणं होतं. माणसाचं मन ही एक फार मोठी शक्ती आहे. ती कोणत्या स्वरूपात कुठं कशी प्रकट होईल हे सांगता येत नाही. प्रकट झाल्यावर ती विधायक होईल की विध्वंसक होईल हेही सांगणं कठीण आहे. मला तर मन म्हणजे बाटलीत कोंडलेला राक्षसच वाटतो. अफाट शक्ती आणि बुद्धीवर ताबा नाही. माणसाला संसारात काय हवं असतं? मन मिळाऊ जोडीदार, भागेल एवढी प्राप्ती, पहिला नंबर काढणारी जरी नाही तरी पास होत जाणारी मुलं, छोटंसं घर. नव्वद टक्के एवढ्यावर तृप्त असतात.